भारतीय रेल्वे मंत्रालयाने आपल्या तिकीट बुकिंगच्या नियमांमध्ये बदल केले आहेत. आता तत्काळ प्रकारचे तिकीट काढण्यासाठी आधार नंबर देणं आवश्यक आहे. रेल्वे बोर्डानं 10 जून रोजी एक परिपत्रक प्रसिद्ध केलं आहे. सामान्य प्रवाशांच्या उपयोगासाठीच हा बदल केल्याचं या पत्रकात म्हटलं आहे. या पत्रकानुसार 1 जुलै 2025 पासून आधार प्रमाणित users Indian Railway Catering and Tourism Corporation म्हणजे IRCTCच्या संकेतस्थळावरून किंवा ॲपवरून तत्काळ तिकीट बुक करू शकतील. 1 जुलैपासून जर तत्काळ तिकीट बुक करायचे असल्यास तुम्हाला IRCTC खातं आधारशी जोडून घ्यावं लागेल. तसेच 15 जुलैपासून रेल्वे तिकीट काउंटर किंवा अधिकृत एजंटांकडून तत्काळ तिकीट बुक करण्यासाठी आधार निगडीत OTP लागेल. OTP authenticate झाल्यावरच तत्काळ तिकीट बुक होईल. तत्काळ बुकिंग सुरू झाल्यावर पहिल्या अर्ध्या तासापर्यंत AC आणि नॉन AC वर्गासाठी रेल्वेचे एजंट तिकीट बुक करू शकणार नाहीत, असंही या पत्रकात म्हटलं आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी OTT News Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.